अंधेरीमधील पारसीवाड्याच्या राजाचा देखावा मुंबईकरांसाठी आकर्षक ठरतोय. ज्या गडांना वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा मिळालाय त्या सर्व गड किल्ल्यांचा देखावा साकारण्यात आलाय. रायगडाच्या प्रतिकृतीत भवानी मातेचं मंदिर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज दरबाराचं खास वैशिष्ट्य, हा देखावा कसा साकारलाय आणि त्याच्या मागची थीम नक्की काय आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी. आपण बघूया.
मुंबई उपनगरामध्ये गणेशोत्सवातला एक अप्रतिम देखावा जर का तुम्हाला बघायचा असेल तर अंधेरी पारसीवाड्याचा राजा आपण बघतोय. युनेस्कोनी महाराष्ट्रातल्या 12 गड किल्ल्यांना जे आहे ते नॅशनल हेरिटेजचा, ज्याला आपण म्हणू शकतो की हेरिटेज दर्जा दिला आणि त्याचं इथे चित्र जे आहे ते साकारलेले आहे. 12 किल्ले इथे जे आहेत ते इथे साकारलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आई भवानीच्या मंदिराकडनं तुम्ही रायगडावरच्या सदरमध्ये प्रवेश करता. आपण सुद्धा इकडे जाऊन हा प्रवेश करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने हा देखावा केलेला आहे. मंडळाचे प्रमुख संदीप दळवी आपल्यासोबत आहेत. संदीपजी, कशा पद्धतीने इकडे देखावा केलेला आहे, काय सांगाल, काय वेगळेपण आहे?
गेले कित्येक वर्ष आम्ही माझ्या वडिलांपासून आम्ही वेगवेगळ्या देखावे दाखवून लोकांमध्ये जनजागृती आणि लोकांना वेगवेगळ्या गोष्टीचं, म्हणजे आज वयस्कर लोक असून दे किंवा तरुण लोक असून दे, काही ठिकाणी त्यांच्या इच्छा असून त्या लोकांना त्या ठिकाणी जाता येत नाही. म्हणजे गेल्या वेळी आम्ही वैष्णोदेवी उभं केलं होतं, त्या ठिकाणच्या अगोदर आम्ही अक्कलकोट उभं केलं होतं. अशा फार पूर्वीपासून आम्ही जेजुरी अशा वेगवेगळे देखावे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न.
वर्ल्ड हेरिटेज दर्जा मिळालेले 12 गडकिल्ले महाराष्ट्राचे इकडे साकारले.
त्याच वेळेला मागच्या वर्षी आम्ही ठरवलं की यावेळेला आम्ही आपल्या इथे मागच्या वर्षी आम्ही ठरवलं की शिवराज्याभिषेक करावा. आता आमचं ठरवणं म्हणा आणि जगाने आपल्या छत्रपतींच्या शिवरायांच्या ह्या सगळ्याला वर्ल्ड हेरिटेजच्या 12 किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा देणं हे आमच्यामध्ये फार, आमच्या मंडळाला फार गर्वाची गोष्ट.
निश्चित सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट. आपण आता रायगड किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करणार आहोत. सदर जी आहे रायगडावरची ती इथे आपल्याला पाहायला मिळते. पूर्णपणे किल्ल्याचा लुक जो आहे तो इथे दिलेला आहे. बाजूला ज्या पद्धतीने किल्ल्यामध्ये दिवे लावलेले असतात असा हा सदर साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता आपण पुढे जातोय. ज्या ठिकाणी रायगडावरती मेघडंबरी आहे ती मेघडंबरी इकडे साकारण्यात आलेली आहे आणि त्या मेघडंबरीमध्ये महाराजांचा जो दरबार आहे तो इथे साकारलेला आहे आणि त्या दरबारामध्ये आपण आता जाणार आहोत. महाराजांचा हा दरबार आहे. तिथे मा जिजाऊ बसलेले आहेत, शिवरायांचे मावळे आहेत, महाराजांना नजराणा घेऊन आलेले इंग्रज आहेत. ह्या सगळ्या याच्यामध्ये शंभूराजे तिथे दिसत आहेत. हे पूर्ण चलचित्राच्या माध्यमातून हा देखावा जो आहे तो साकारलेला आहे. म्हणजे 12 ज्याला नॅशनल, ज्याला आपण म्हणू शकतो राष्ट्रीय हेरिटेजचा दर्जा दिला ते गडकिल्ले, त्याची माहिती, त्याच्यानंतर महाराजांचा दरबार, त्याच्यानंतर सदर, रायगडाचे प्रवेशद्वार, अशा सगळ्या गोष्टी इथे साकारलेल्या आहेत. आणि या सगळ्यातून सर्वोच्च बिंदू ज्याला आपण म्हणू शकतो ती म्हणजे गणपती बाप्पाची अत्यंत प्रसन्न आणि सुंदर अशी सिंहासनावरती बसलेली, आसनावरती रूढ झालेली गणपती बाप्पाची मूर्ती अतिशय रेखीव आणि दागिन्यांनी हलक्या पद्धतीने सजवलेली, मात्र तितकीच प्रसन्न ही गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जर का मुंबईतला गणेशोत्सवासाठी तुम्ही जाणार असाल, फेरफटका मारणार असाल तर अंधेरीच्या पारशीवाड्याच्या राजाचं दर्शन नक्की घ्या. आणि